बदलापूर पूर्व आदर्श विद्यालयातील अल्पवयीन मुलीच्या विनयभंग प्रकरणी शाळा प्रशासन तसेच आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असलेल्या प्रशासनावर तातडीने कारवाई करण्याची मागणी करत ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभागाच्या वतीने सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ यांना नुकतेच निवेदन सादर करण्यात आले आहे. ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग ठाणे जिल्हा प्रमुख प्रदीप गोविंद रोकडे यांच्या नेतृत्वाखाली सदरचे निवेदन सादर करण्यात आले आहे. यावेळी ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग सरचिटणीस जगन्नाथ जावळे, सहसचिव संतोष क्षेत्रे, ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी युवक अध्यक्ष असगर खान, ठाणे जिल्हा काँग्रेस महिला उपाध्यक्ष आस्था मांजरेकर, बदलापूर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीचे महासचिव अकबर खान, बदलापूर शहर पर्यावरण विभागाचे संतोष भगत, सतीश रणदिवे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज आम्ही ACPच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे. पर्यावरणचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी रोकडे, ब्लॉकचे सरचिटणीस अकबरभाई खान, महिलांचे उपाध्यक्ष आस्थाताई मांजरेकर, आम्ही सर्व काँग्रेसची टीम म्हणून या ACP ऑफिसमध्ये या कारणार्थ आलो आहे की 48 तास जवळपास झाले होते, तोपर्यंत ते गुन्हा दाखल त्यांनी घेतला नाही. शितोळे मॅडम जे सिनियर PI होती बदलापूरला, तर त्यांनी एवढं म्हणजे निंदनीय घटना असूनही त्यांनी ती गुन्हा दाखल केला नाही आणि त्यांचे मुलींचे जे वडील आणि पालक होते ते येऊन बसलेले रडत होते, तरी त्यांनी काही घेतला नाही. जोपर्यंत आम्ही आणि जे सामाजिक संघटना अजून आहे त्यांनी दखल घेतला, त्यानंतर त्यांनी मॅडमनी ते गुन्हा दाखल केला आणि आता त्यांची बदली झाली. आम्ही ACP साहेबांच्या माध्यमातून हेच मागणी केली का ज्यांनी ही घटना, ही निंदनीय घटना केली आहे त्यांना कठोरची कठोर कारवाई करण्यात यावे, अन्यथा आम्ही यावर मोठं आंदोलन घेणार. युवक काँग्रेसच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही एक मोठं आंदोलन घेणार आहे, कारण ही घटना निंदनीय आहे आणि ही वारंवार आपल्या देशात घटत आहे. आता तुम्ही बघितलं असेल कोलकातामध्ये पण एक डॉक्टरवर तेच झालं आणि आता आमच्या शहरात असून आमचे पण मुलं मुली स्कूलला जातात आहे आणि अशी घटना जर स्कूलच्या कर्मचारी लोक करत असेल तर हे एकदम निंदनीय आहे आणि याच्यावर जर आता कठोर कारवाई नाही झाली तर पुढची पिढींना पण ह्यासाठी त्रास होणार आहे. म्हणून आम्ही यासाठी एक आवाज उठवला आहे. जर यामध्ये यांनी काही घेतलं नाही, आक्षेप घेतला नाही आणि याच्यावर कठोर कारवाई नाही घेतला तर आम्ही याच्यावर मोठं आंदोलन करणार आहे. फक्त एवढंच सांगतो. धन्यवाद.
वर लैंगिक शोषण आता शाळेमध्ये जे झालेलं आहे ते सर्वात पहिले आम्ही काँग्रेस पक्षाच्या तर्फे त्यांचा निषेध करतो आणि वारंवार बदलापूरमध्ये अशी घटना होत चाललेली आहे. ही आता हे मुलीवर झाल्या, त्याच्या पहिले पण एक 12 वर्षाच्या मुलीवर 10 दिवसापूर्वी झालं होतं. बदलापूर शहर हा एक मध्यमवर्गीय शहर आहे, लोक कामधंदा करणारे लोक इथं राहतात आहे आणि जर शाळेमध्ये जर अशी घटना होत असेल आणि ते CCTV जे फुटेज होते तिकडचे त्याला त्यांनी नष्ट करण्याचं काम जर शाळेचे जे ट्रस्टी प्रशासन जे काही असतील ते करत असेल ते खूपच निंदनीय आहे. ती जर घटना घडली आहे तर त्यांच्या पालकांवर काय हे झालं असेल, त्यांच्यावर काय आपबीती घडली असेल ते त्यांनाच माहीत असेल. आणि आपण पण पालकच आहोत ना, शेवटी आपल्या मुलीवर जर झालं असतं तर आपण काय केलं असता. तर या गोष्टीचा फास्ट ट्रॅक जे आहे कोर्ट याच्या माध्यमातून ही केस चालवावी आणि लवकरात लवकर त्या माणसाला फाशी द्यावी अशी आम्ही निवेदन आज ACP साहेबांना दिलेली आहे.
न्याय देण्याचं काम करा.
मागील दिनांक 11 ऑगस्ट आणि 12 ऑगस्ट या सलग दोन दिवसात बदलापूर पूर्व येथे असलेल्या आदर्श हायस्कूलमध्ये चार चार मुलींचा विनयभंग केला जातो. त्या शाळेतला जो कर्मचारी आहे तो राजरोसपणे इतका भयानक प्रमाणे त्या ठिकाणी विनयभंग केलेला आहे. जवळजवळ तो लैंगिक अत्याचार करण्याचा तो एक प्रयत्न होता. त्याबाबतचे रिपोर्ट हॉस्पिटलकडनं आलेले आहेत आणि आम्हाला आता काही अशी माहिती मिळाली की तिच्या एका मुलीवर बलात्कार देखील झालेला असल्याची शक्यता वर्तवली गेलेली आहे तिथल्या हॉस्पिटल, प्रायव्हेट खाजगी हॉस्पिटलमधून. जर अशा परिस्थितीमध्ये जर शाळा व्यवस्थापन जर दुर्लक्ष लहान मुलांना करत असेल तर ही गोष्ट अतिशय निंदनीय आणि गंभीर गोष्ट आहे. आणि त्यानंतर त्या मुलींचे पालक जेव्हा शाळा प्रशासनाकडे विचारणा करण्यासाठी जातात त्यांना उडवाउडवीचे उत्तर दिले जातात. त्यानंतर तेच पालक जेव्हा त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी तिथल्या पोलीस स्टेशनला जातात, परंतु तिथले पोलीस त्यांना तासन तास बसून ठेवतात. जवळजवळ आज सकाळी तर दुसऱ्या दिवशी 24 तासांपर्यंत त्यांना रात्री पण त्या मुलींना त्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवण्यात आलं होतं, परंतु गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी केला नाही. त्यामुळे हे कुठेतरी शाळा प्रशासनाच्या दबावाखाली येऊन या पोलिसांनी देखील मोठा हलगर्जीपणा केलेला आहे. सेंट्रल हॉस्पिटलचे जे DN आहेत त्यांच्याशी देखील मी चर्चा केली. त्यांनी सांगितलं आम्ही पहिले प्राथमिक हिस्ट्री घेतलेली आहे आणि शनिवार रविवार असल्याकारणाने आम्हाला काय पुढची व्यवस्था काय करता येत नाही. परंतु ज्या लहान मुली 4-4 वर्षाच्या मुली आहेत, खाजगी हॉस्पिटलच्या अनुसार त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून त्या आरोपीला अटक करण्याची गरज होती. परंतु पोलिसांनी जो हलगर्जीपणा केलेला आहे तो मोठा संशयित आहे. कारण अशा जो प्रकार घडत गेल्या मागच्या टायमाला देखील एका 12 वर्षाच्या मुलीवर त्या ठिकाणी बलात्कार करून तो आरोपी फरार आहे. आणि असे पोस्कोच्या अंतर्गत जवळजवळ 7 ते 8 गुन्हे आतापर्यंत बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल झालेले आहेत, परंतु ते बदलापूर पूर्व पोलीस आरोपी शोधण्याचा कधी प्रयत्न करताना दिसत नाहीत. तर अशा प्रकारे महिला आणि लहान मुले बदलापूरमध्ये सुरक्षित असल्याचं आता दिसत नाही. त्यामुळे आम्ही देखील त्या शाळा प्रशासनाची जबाबदारी आहे त्या मुलींवर लक्ष ठेवणं, त्या ठिकाणी त्यांना सुरक्षा पुरवणं, त्या मुली कुठे गेल्या, त्यावेळेला व्यवस्थापक कोण होते, काय काय प्रकार चालला होता, त्या मुली बाथरूमला गेल्या होत्या, किती वेळ झाला त्या काय आल्या नाही, वर्गातल्या शिक्षिका कोण होत्या, त्यांनी चौकशी का केली नाही, हा सगळा प्रकार शाळा प्रशासनाने दाबून ठेवला. म्हणजे दुर्लक्ष मुलींवर केलं जातं आहे आणि त्यामुळे कुठला तरी जो एक कर्मचारी आहे त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड जे काही असल्याचं बोललं जातं. मग अशा प्रकारे तुम्ही जे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना अशा शाळा म्हणजे एक विद्या मंदिर तिथं समजलं जातं आणि अशा मंदिरामध्ये लहान मुली, मुलं, मुली, मोठ्या मुली, मुलं शिकत असतात आणि असे एक गुन्हेगारी वृत्तीचे लोक जर तुम्ही त्या ठिकाणी सर्व्हिसला ठेवत असाल तर भविष्यामध्ये तिथल्या मुलींना आणि महिलांना फार मोठा धोका होतो. तर या संदर्भात आम्ही तातडीने तिथल्या पोलीस स्टेशनला देखील आम्ही शितोळे मॅडमशी बोलायचा प्रयत्न केला, पण त्यांची बोलण्याची काही मनस्थिती नव्हती, कारण ते पूर्ण शाळेच्या फेवरला होते असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे आम्ही शाळा प्रशासन आणि तिथले जे पोलीस प्रशासन या दोघांची चौकशी झाली पाहिजे आणि जे याच्यामध्ये जे दोषी आहेत त्या दोषींवरती तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही सहाय्यक आयुक्त यांच्याकडे काँग्रेस जिल्हा अध्यक्ष म्हणून पर्यावरण विभागाचा या ठिकाणी आम्ही निवेदन सादर केलेलं आहे आणि लवकरात लवकर जर यांच्यावरती कठोर कारवाई झाली नाही तर काँग्रेस पक्षाच्या वतीने बदलापूर शहरामध्ये एक तीव्र आंदोलन छेडलं जाईल.
असं आहे की ही समाजाला लागलेली फार मोठी कीड आहे आणि ही समाजाला लागलेली जर कीड संपवायची असेल तर ह्या अनुचित प्रकार जे शाळेमध्ये घडतात की ज्या ठिकाणी विद्या शिकवली जाते, प्रशासनाची जबाबदारी असते, पोलिसांची जबाबदारी असते, या ठिकाणी जर असे प्रकार होत असतील तर समाज घटकामध्ये इतर ठिकाणी काय होत असेल? तर असे प्रकार हे समाजाला लागलेली फार मोठी कीड आहे आणि हा अनुचित प्रकार जो घडलेला आहे तो फार मोठा भयानक आहे, निंदनीय आहे. सर्व स्तरातून त्याची लोकांकडून अवहेलना करण्यात येत आहे. तर अशा बाबतीत सरकारने किंवा शासनाने त्याच्यावर चांगले पाऊल उचलले पाहिजेत, पोलिसांनी पाऊल उचलले पाहिजेत आणि त्या माध्यमाला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. या माध्यमातून लोकांसमोर जाण्यासाठी जो प्रसार माध्यम आहे या प्रसार माध्यमांनी पण याची दखल घेतली गेली पाहिजे. तसेच आम्ही ठाणे जिल्हा पर्यावरण विभागातर्फे आम्ही त्याचा निंदनीय प्रकाराचं
निषेध.
निषेध करत आहोत आणि त्याप्रमाणे पोलिसांनी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पोलिसांनी आता सांगितलं की त्याच्यावर त्याला अटक केलेली आहे, पुढची कारवाई चालू आहे. तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे अशा लोकांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे किंवा अजून त्याच्यापेक्षा भयानक शिक्षा कुठली होऊ शकते हे प्रशासनाने बघितलं पाहिजे.
मी एवढंच सांगू इच्छिते की जो काही प्रकार घडला तो अत्यंत निंदनीय आहे. म्हणजे 4 वर्षाचं बालक आहे ते आणि बालकावर इतका निर्घृणपणे असे घाणेरडे प्रकार करतात, म्हणजे काय मनोवृत्ती असेल त्या माणसाची. आणि जो कोणी हा आरोपी आहे अक्षय शिंदे नावाचा, त्याला तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी माझी उप अध्यक्ष, काँग्रेसची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मागणी आहे. आणि जे पण म्हणजे जसं रोकडे साहेबांनी सांगितलं तसं ज्यावेळेस हा प्रकार घडला तेव्हा त्या क्लास टीचरची जबाबदारी होती किंवा जी टीचर तिथे शिकवत होती, सब्जेक्ट टीचर, की ती मुलगी गेली आहे तर 10-15 मिनटं झाले तरी ते बाळ परत आलं नाही आहे क्लासमध्ये, तर मावशीला पाठवायचं एखाद्या किंवा स्वतः जायचं. आणि जर मुलींचं टॉयलेट आहे तर तिकडे हा माणूस काय करत होता? जर गर्ल्स टॉयलेट होतं आणि तिथे हा माणूस काय करत होता, तर प्रिन्सिपलचं लक्ष कुठे होतं?
आणि व्यवस्थापनाने नंतर सुद्धा काही झालं तर जेव्हा पॅरेंट्सला कळलं, घरी गेल्या त्या मुलीने जेव्हा पॅरेंट्सला सांगितलं, एक मुलगी तर बोलण्याच्या परिस्थितीत नव्हती, 2 दिवस ती काही बोलत नाही आहे, झाले 2-4 दिवस झाले ती बोलत नाही आहे. हे पॅरेंट्सकडनं कळलं म्हणजे किती निंदनीय आहे. प्रिन्सिपलचं लक्ष कुठे होतं, शाळा व्यवस्थापनाचं लक्ष कुठे होतं, शाळा तर जे पण आहेत सर्व जे जे दोषी आहेत. आणि कॅमेरा बंद होते, मेन म्हणजे CCTV camera शाळेचा बंद कसा असू शकतो, ह्याच्याकडे त्या ट्रस्टीजचं किंवा तिकडच्या जे पण संचालक वर्ग आहे त्याचं लक्ष नव्हतं का, आणि प्रिन्सिपल काय करत होता? तर या सगळ्यांवरती गुन्हा दाखल व्हावा आणि आरोपी जो आहे मुख्य आरोपी त्याला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, नाहीतर असे प्रकार थांबणार नाही. जसं कलकत्त्यामध्ये त्या महिला डॉक्टरवरती झालं प्रकरण, तर दिवसेंदिवस हे जे प्रकरण वाढत जातील. आणि आमचं बदलापूर हा सांस्कृतिक शहर होतं, बदलापूरमध्ये यापूर्वी कधीही असं शाळेत कुठल्याही शाळेत घडलं नव्हतं. तर आज हा बदलापूरकरांसाठी खूप काळा दिवस आहे की शाळेतल्या चार चार वर्षाच्या बालिकांवर असा प्रकार घडतोय. तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि आरोपीला जर अशी कठोर शिक्षा नाही दिली गेली तर हे प्रकार वाढत जातील.
या चिमुकलीवरती अन्याय झालेला आहे. या अन्याय झाला म्हणून आम्ही ACB साहेबांप्रती आम्ही निवेदन द्यायला आलो. साहेबांनी सांगितलेलं आहे की तिथल्या मॅडम जे आहेत त्यांना जे त्यांची म्हणजे बदली करण्यात आलेली होते आणि जे आरोपी आहेत त्यांच्यात कठोरात कठोर त्यांना शिक्षा होईल असे ते आम्हाला ACB साहेबांनी सांगितले.